बाहेरच काम चाललं होतं आमचं सगळ्यांचं. आमची छोटी मुलं शाळेत घालवली आम्ही ना, असं बाहेरच गायांना खायला टाकायचं काम चाललं होतं. आणि ज्यावेळेस गावाकडून विमान येत होतं त्यावेळेस नेहमीप्रमाणेच आवाज येत होता. असं मोठं विमान आलं की आवाज येतोच हे आम्हाला माहिती, कारण नेहमी इथं येतो ना आवाज असा येत होता. आम्ही आवाज पण घेतला आणि ते विमान असं गिरक्या खाल्ल्यासारखंच येत होतं गावाकडूनच येताना पूर्ण.
अनेक जण म्हणत होते की तिथं लँड होण्यासाठी वर येत होतं.
थांबा ना, गिरक्या खाता आलं आणि ती रेल्वे गेटकडे जिथं उतरतं ना तिथं एक फेरी मारून आलं ते विमान तिकडं जाऊ, पण त्यांचा उतरायचा काहीतरी टायमिंग असेल त्याच्यावरती उतरू शकत नव्हतं.
बर, म्हणजे असं खालून चाललं होतं का विमान?
खालून नाही, असं ही झाड आहे ना, झाडाला घर्षण करून गावातनं पण आलं होतं ते विमान घासतच.
घासत घासतच वर आलं.
गावातले लोक पण म्हणजे विमान कुठंतरी पडणार आहे, कारण ह्याची शक्यता दिसतीये तशी. इतकं मोठं विमान असून इतक्या खालून कसं चाललं या.
बरं, जेव्हा पडलं त्यावेळेस कसा स्फोट झाला होता?
ते विमान तसंच आलं गिरक्या घेऊन, ती पट्टी असं उतारणार तोच ते खालीच दगडाला एका असं हे झालं आणि असं पलटी घेऊन खाली पडलं आणि इतकाच मोठा पोट झाला की त्यातून दोन बॉड्या साईडलाच पडल्या विमान.
म्हणजे कदाचित त्यांना माहिती होतं की पडणार आहे विमान, त्या हळू उतरवत होते, मात्र ते स्फोट झाला.
हा, ते नाही, ते काय माहित नाही उतरत होते काय, कारण पूर्ण बॉड्या फुगल्या होत्या.
बर
त्यांचं चेहरा तर कुठंच दिसत नव्हतं त्यांचं, दोन त्या बॉड्यांचं पूर्ण बॉड्या अशा फुगलेल्या होत्या.
बर, दोन बॉड्या कुठून पडल्या खाली?
पुढच्या तोंडूनच अशा बॉड्या हे झालेल्या होत्या.
म्हणजे पायलट असावेत.
हा,
बर, मग नंतर तुम्हाला काय दिसलं? आज स्फोट झाल्यानंतर बॉड्या तुम्हाला कोणी असं चिरकण्याचा आवाज किंवा वाचवा मदतीचा आवाज?
नाही नाही, काय आवाजाचा विषयच नाही. इतका स्फोट असा लांबवर त्याचा स्फोट होता आणि त्याची स्पार्क उडून पडत होती, इतका स्फोट होता तो. कारण आतील आवाज येण्याची शक्यताच नाही ना. मग
तुम्ही आणि इकडच्या लोकांनी वाचवण्याचा कसा प्रयत्न?
केला ना, इथून आम्ही पाणी मग घेऊन गेलो, पण ती पार्ट पडत होता, आम्हाला पण लई खूप भीती वाटत होती त्याची, तरी आम्ही नेलं. मग असा तिकडं फोन केला त्या ह्याच्यात विमान उडत्यात तिथं ऑफिसला, मग तिथून गाडी अग्निशामक आली. नंतर ती जावण्याचा प्रयत्न केला पण ती पण विजल्या गेलं नाही. नंतर मग पोलीस आल्यावरती आम्ही सगळ्यांनी पाणी नेलं आणि मग ती पण विजलंच नाही तरी पण. आणि नंतर ना 2-3 गाड्या आल्या आणि मग विजल्या गेलं आणि मग आतून त्यातनं ते चार काढले हे झालेले.
तुम्हाला कधी कळालं की यामध्ये ज्यांना वाचवतो आपण त्याच्यात आपले अजित दादा आहेत?
आम्हाला माहित पण नव्हतं ही विमान अजितदादांचं की येणार आहे की काय म्हणून. ते विमान पडलं म्हणून आम्ही बघायसाठी गेलो तिथं.
तुमच्या काय भावना होत्या जेव्हा कळालं की यात आपले अजित दादा गेलेले आहेत?
अजितदादांनी भरपूर काय केलंय बारामतीसाठी, लाडक्या बहिणी योजनेसाठी भरपूर त्यांनी काय केलंय, महिलांना बहुत असा आधार दिलाय त्यांनी. खूप वाईट वाटलं.
दादांची बॉडी जेव्हा तुम्ही पाहिली त्यावेळेस काय दिसलं नेमकं?
बॉडीत काहीच नाही, लोक म्हणतात घड्याळ वॉच होतं, वॉच तर नाही दिसलं, पण फक्त त्यांचं ते अंडरवेअर असते ना तेवढीच पाहायला मिळाली, तेवढीच त्यांच्या अंगावरती वॉच नाही बघितलं मी, जेवढी बॉडी बघितली तेवढंच काय.
काही चित्र येतात की दादा असे खाली असे पालथे,
बॉडी नाही, एखादा भाऊला कसा फुगतो तशी ती पूर्ण बॉडी फुगलेली होती, दोन्ही हात पाय पोट पूर्ण.
कोणाचा चेहरा ओळखायला येतोय?
चेहरा ओळखायचा विषयच येत नाही, इथून ही दिसतच नव्हतं काहीच, वरून पूर्ण जळालेलं होतं ती, फक्त खालूनच बॉडी पूर्ण फुगलेली होती.
बर, पूर्ण जळालेलं होतं सगळ्यांच्याच.
दोनच बॉडी आम्हाला बघायला घावल्या आणि आतल्या ज्या होत्या ना ती विजल्यानंतर ती ट्रॅक्टर नेऊन ती विमानाची पार्ट ही केली आणि त्यातून ती काढली ही करून आग विजल्यानंतर.
ताई, अग्निशमन दल कधी
अग्निशामक 10 मिनिटातच एक गाडी आली, पण ती त्यांनी काही विजल्या गेलं नाही. नंतर मग एक अर्ध्या तासांनी दुसऱ्या गाड्या आल्या. मग
म्हणजे
पाणी जर योग्य वेळेत मिळालं,
नाही तरी पण जीव वाचू शकत नव्हता कोणाचा.
पहिल्या स्फोटमध्येच
एवढा मोठा स्फोट झाला.
हा, एवढा मोठा हे होता, कारण ते ज्यापर्यंत विमान खाली असं कोसळलं असं ते अग्नीच घेऊन हे झालं वर,
म्हणजे उतरणं आणि ब्लास्ट होणं सोबतच झालं.
सगळं संकट झालं. एखादाच बॉम्ब कसा आपण हे करतो तसंच पूर्ण झालंय.
म्हणजे मला एक फक्त सांगा की विमान तिकडून त्या पट्टीवर धावत जात होतं की असं गिरकी मारूनच इकडं आलं?
नाही, गावाकडून आलं होतं, इकडून एक येडा त्यांनी राऊंड मारला पण होता आणि नंतर ते उतरायचं होतं त्यांना नेहमीप्रमाणे तिथं, पण तिथे ते टेकलंच नाही, ते खालीच हे झालं, वरती चढूच शकलं नाही ते.
चढू शकलं नाही, खालीच पडलं.
हा, जमिनीवरतीच कोसळलं ते.
म्हणजे अगदी तुम्ही डुलत डुलत जाताना बघितलं त्याला.
हा, गिरक्या खातच ते हे झालं मग.
ठीक आहे. Thank you.